Shri Swami Samarth, जय जय स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या स्वामींची कृपा या चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत आपले नशीब कसे लिहिले जाते, नक्की काय लिहिलेलं असतं आपल्या नशिबामध्ये. तर स्वामींनी याच्यावर खूप छान असं सुंदर असं उत्तर दिलेलं आहे, तर ते आपण कथेच्या माध्यमातून बघणार आहोत. चला तर मग आपल्या कथेला आपण सुरुवात करूया. स्वामी भक्त हो, संपूर्ण विश्वाचे मालक दत्त अवतार असणारे श्री स्वामी समर्थ महाराज त्यांच्या भक्तांच्या कायम पाठीशी असतात. जो भक्त स्वामींची मनोभावे पूजा करतो, स्वामींची सेवा करतो, त्यांच्या पाठीशी स्वामी कायम उभे राहतात आणि वेळप्रसंगी बघता तेव्हा देखील ते त्यांची प्रचिती देत राहतात. असेच एकदा स्वामी आपल्या एका भक्ताच्या स्वप्नात येतात आणि त्याला सांगतात की तुझ्या प्रामाणिक भक्तीवर आम्ही खूप प्रसन्न आहोत. आज तुला आमच्याकडे जे काही मागायचे असेल ते माग, तुझी इच्छा काय असेल ते मला सांग, ते मी नक्की पूर्ण करू. स्वामींचे हे बोलणे ऐकून तो भक्त खूप खुश होतो आणि स्वामींना सांगतो की हे स्वामीराया परमात्मा, तुझ्या आशीर्वादाने मी माझ्या जीवनात खूप खुश आहे, सगळ्या बाबतीत मी संतुष्ट आहे. परंतु हे स्वामीराया, मला तुम्हाला एक प्रश्न विचारायचा आहे, त्यासाठी आपण मला त्याची अनुमती द्यावी. यावर स्वामी म्हणतात, विचार बाळा, तुला काय विचारायचे आहे? त्यावर तो स्वामींना विचारतो की स्वामीराया, मी असे ऐकले आहे की माणसाचे नशीब हे त्याचा जन्म व्हायच्या अगोदरपासून तुम्ही लिहून ठेवलेलं असतं, हे खरं आहे का? त्यावर स्वामी म्हणतात की हो, हे खरं आहे. प्रत्येकाचं नशीब हे आम्ही आधीपासूनच लिहून ठेवलेलं असतं. हे ऐकून तो भक्त स्वामींना पुन्हा विचारतो की हे स्वामीराया, ही गोष्ट खरी आहे तर मला अजून एक प्रश्न तुम्हाला विचारायचा आहे. आणि तो पुढे स्वामींना विचारतो की स्वामी, माझं नशीब मला तुम्ही लिहून ठेवलं आहे असेल तर माझ्या नशिबात पुढे काय घडणार आहे ते मी पाहू शकतो का? स्वामी, तुम्ही मला ते नक्की दाखवू शकता का? यावर स्वामी भक्ताला म्हणतात की ही गोष्ट अशक्य आहे, गोपनीय आहे, परंतु तू आमचा निष्ठावंत सेवेकरी आहेस, तू प्रामाणिक आहेस, म्हणून तुझी इच्छा आम्ही पूर्ण नक्की करू. तुझं नशीब जे आम्ही लिहून ठेवलं आहे ते तुला आम्ही नक्की दाखवू, चल आमच्यासोबत. असे म्हणून स्वामी त्याला स्वर्गात घेऊन जातात. स्वर्गात गेल्यावर तिथे भली मोठी खोली असते. त्या खोलीमध्ये सगळीकडे चारही बाजूंना करोडो वह्या पुस्तके असतात. ही वह्या पुस्तक पाहून तो भक्त खूप घाबरतो आणि स्वामींना विचारतो, स्वामी, ही वह्या पुस्तके एवढ्या प्रमाणावर येथे का ठेवली आहेत? त्यावर स्वामी म्हणतात की या पुस्तकामध्ये 700 करोड लोकांचे नशीब लिहिलं आहे, त्यांच्या आयुष्यात घडणाऱ्या प्रत्येक गोष्टी येथे लिहून ठेवल्या आहेत. यावर तो भक्त खूप खुश होतो आणि स्वामींना म्हणतो की स्वामी, सर्वात आधी मला माझ्या आसपासच्या माणसांचं भविष्य जाणून घ्यायचं आहे.
हे ऐकून स्वामी त्याच्या हातात एक पुस्तक देतात आणि त्याला म्हणतात, तुला ज्या कोणाचं नशीब जाणून घ्यायचं आहे ते सर्व या पुस्तकात आहे. तो भक्त खूप खुश होतो. तो पुस्तक हातात घेतो आणि पुस्तकाचं पहिलं पान उघडतो आणि त्या पानावर त्याच्या शेजारी राहणाऱ्या माणसाचं नाव लिहिलेलं असतं. हे बघून तो फक्त स्मित हास्य करतो, कारण त्याच्या शेजारच्या व्यक्तीच्या नावाच्या खाली काहीसुद्धा लिहिलेलं नसतं, पूर्ण पान रिकामं असतं. त्यावर तो मनातल्या मनात स्वतःला म्हणतो की त्याच्या शेजारी राहणाऱ्या त्या व्यक्तीचं नशीब त्याच्या डोक्यासारखं रिकामी आहे, म्हणून या पुस्तकात याच्या नावाखाली काहीसुद्धा लिहिलेलं नाही, असं म्हणून तो दुसरे पान उघडतो. त्या पानावरती त्याचे स्वतःचे नाव लिहिलेलं असतं, परंतु जेव्हा तो स्वतःच्या नावाच्या पानावर बघतो तेव्हा त्याला आश्चर्याचा धक्का बसतो, कारण ते पानसुद्धा पूर्ण रिकामे असते, त्यावर काहीसुद्धा लिहिलेलं नसतं. असं बघून तो भक्त पुस्तकातले प्रत्येक पान उघडून बघतो. त्या प्रत्येक पानावर वेगवेगळ्या लोकांची नावे लिहिलेली असतात, परंतु त्यांच्या नावाखाली काहीसुद्धा लिहिलेलं नसतं, पूर्ण पाने रिकामी असतात. यावर तो भक्त स्वामींना म्हणतो की स्वामी, तुम्ही तर मला हे पुस्तक दिलं होतं ज्यामध्ये सगळ्यांचे नशीब लिहून ठेवलं आहे असं तुम्ही म्हणाला होतात, परंतु स्वामी हे पुस्तक पूर्णपणे रिकामी आहे, यामध्ये काहीसुद्धा लिहिलेलं नाही. यावर स्वामी म्हणतात की मी सगळ्यांचे नशीब या पुस्तकामध्ये लिहून ठेवलं आहे, परंतु मी एका वेगळ्या शाईमध्ये ते लिहून ठेवलं आहे. ही एक वेगळ्या प्रकारची अदृश्य शाई आहे, म्हणून या प्रकारच्या शाईमध्ये लिहिलेलं कोणीसुद्धा वाचू शकत नाही किंवा कोणीसुद्धा पाहू शकत नाही, म्हणून तुला काही लिहिलेलं दिसत नाही. परंतु तू निराश होऊ नकोस, मी तुला सांगतो की या पुस्तकामध्ये मी काय लिहून ठेवलं आहे. तर या पुस्तकामध्ये प्रत्येकाच्या नावाखाली फक्त एकच शब्द लिहून ठेवलेला आहे. स्वामींचे हे बोलणे ऐकून तो भक्त खूप आश्चर्यचकित होतो आणि स्वामींना विचारतो की स्वामी, हे कसं शक्य आहे? फक्त एकच शब्द? तुम्ही प्रत्येक मनुष्याच्या नावाखाली फक्त एकच शब्द कसं काय लिहून ठेवलं आहे? एक मनुष्य तर 60, 70, 75 ते 80 किंवा त्यापेक्षा जास्त वर्षे आयुष्य जगतो. त्याच्या संपूर्ण जीवनामध्ये घडणाऱ्या घटना, त्याचे संपूर्ण आयुष्य तुम्ही एका शब्दामध्ये कसं लिहून ठेवलं आहे? हे कसं शक्य आहे? यावर स्वामी म्हणतात की हो, हेच खरं आहे. प्रत्येकाच्या नशिबात मी फक्त एकच शब्द लिहून ठेवतो. मी जेव्हा पण कोणाचं नशीब लिहितो तेव्हा मी फक्त एकच शब्द लिहितो आणि तो शब्द आहे तथास्तु, जशी तुझी इच्छा. स्वामी पुढे म्हणतात की मी प्रत्येकाच्या नशिबात फक्त हेच लिहून ठेवतो, जी तुझी इच्छा आहे तसेच होईल. म्हणून माणूस हा स्वतःच्या त्याच्या कर्मासाठी, त्याच्या नशिबासाठी, त्याच्या भविष्यासाठी जबाबदार आहे. जर कोणी सुखी आहे तर तो स्वतःला जबाबदार आहे. जर कोणी दुःखी आहे तर त्याला पण तो स्वतः जबाबदार आहे. माणूस असा विचार करतो तसाच त्याच्यासोबत नेहमी घडत राहतं.
हे ऐकून तो भक्त स्वामींना विचारतो की स्वामी, तुम्ही म्हणालात की जो जसा विचार करतो तसं त्याच्यासोबत होतं, मग कोणी माणूस स्वतःहून दुःखी का बनेल? तो स्वतःहून दुःखी राहणार असा विचार का करेल? असा विचार कोणी मनुष्य करू शकत नाही. तर अशा लोकांच्या नशिबात दुःख का बरे येते? यावर स्वामी म्हणतात, एखाद्या देहाच्या कर्माची विचारांच्या बिया आधीपासूनच लावून ठेवतो, म्हणून त्या व्यक्तीने लावलेल्या त्या विचाराच्या बियामधून त्याच्या कर्माचं झाड बनून जातं. नंतर त्या कर्माच्या झाडाचं रूपांतर कालांतराने त्याच्या सवयीमध्ये होत जातं आणि नंतर त्या सवयीचे रूपांतर त्याच्या नशिबामध्ये होत जातं. तो भक्त विचारतो की त्याच्या माणसाच्या आयुष्यात किती दुःख आहे. यावर स्वामी म्हणतात की त्याचे नशीबच दुःखी आहे. त्याने खूप आधीपासूनच दुःखाच्या बिया त्याच्या आयुष्यात पेरल्या गेल्या आहेत आणि नंतरसुद्धा त्याच्या दुःखाचं रूपांतर एका झाडामध्ये होऊन ते झाड खूप मोठ्या प्रमाणावर वाढत जातं. म्हणजेच तुम्ही 5 वर्षापूर्वी जो काही विचार केला असेल त्याचं फळ तुम्हाला लगेच भेटणार नाही. तुमच्या विचारांचा जे काही फळ असेल ते तुम्हाला खूप वर्षानंतर, खूप दिवसानंतर भेटणार आहे. म्हणून माणसाला विचार, कर्म आणि नशीब यामधला जो संबंध असतो तो त्याला कधीच समजत नाही. स्वामी पुढे म्हणतात, तू सगळ्यात आधी तुझ्या आसपासच्या लोकांचे नशीब जाणून घेण्याची इच्छा माझ्याकडे व्यक्त केली होती. त्यापैकी एकाचं उदाहरण मी तुला देतो. तुझे जे अमुक अमुक शेजारी आहेत ते एकदा आजारी पडले होते. त्यांना अर्धांगवायू झाला होता. यावर तो भक्त म्हणतो की होय, हे खरं आहे स्वामी, पण स्वामी त्यांच्या वाटेला इतकं मोठं दुःख का बरं आलं? तो खूप चांगला माणूस आहे. यावर स्वामी म्हणतात, तो व्यक्ती त्याच्या व्यवसायामध्ये लबाडीने काम करत होता, म्हणून कालांतराने त्याच्या कर्मामुळे तो कर्जदार बनला. त्याचा व्यवसाय पूर्णपणे बंद पडला आणि व्यवसाय बंद पडल्यामुळे तो विचार करू लागला की काही करून मला या कर्जापासून मुक्ती मिळाली पाहिजे. मला आता काहीसुद्धा नको, मला माझ्या कार्यालयात जायचं नाही, नाहीतर कर्जदार लोक माझ्याकडे पैसे मागतील. मला यातून लवकरात लवकर मुक्ती मिळू दे. बस, मग तेच झालं. त्याची इच्छा पूर्ण झाली. त्याला अर्धांगवायू झाला, त्याच्या शरीराला लकवा मारला आणि त्याला कुठेही जाता येणार नाही असेच घडले. अशा प्रकारे माणूससुद्धा आपल्या विचारांच्या बिया पेरतो, त्याचे झाड बनतं, त्याला तो खतपाणी देतो, त्याला कर्माचं खतपाणी देऊन आणि मग तो देवाला नावे ठेवतो, परंतु तो स्वतःच्या नशिबाने जबाबदार असतो, हे सुद्धा ते त्याच्या कर्मामुळे. स्वामींचे हे बोलणे ऐकून त्या भक्ताचे डोळे उघडतात आणि तो स्वप्नामधून जागा होतो आणि स्वामींना हात जोडून म्हणतो, स्वामी महाराज, आज तुम्ही मला सुखी जीवनाचा मंत्र दिला आहे, त्याबद्दल मी तुमचा खूप आभारी आहे. आणि हा सुखी जीवनाचा मंत्र आणि तसेच तुम्ही मला जे काही सांगितले आहे ते मी अवश्य सगळ्यांना सांगेन. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.
तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजची ही कथा आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. असेच आपले नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. भेटूया असंच आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.